दिवस गणेशोत्सवाचे आणि गावागावांमध्ये आपल्या भारतीय जनता पार्टीचा झेंडा पोहोचवणारं व्यक्तिमत्व अर्थात विशाल परब हे vengurla, sawantwadi आणि dodamarg या तिन्ही तालुक्यांमध्ये प्रत्येकाच्या घराघरात जात आहेत. आपल्या सोबतीनं स्वतः विशाल परब आहेत. विशालजी, खरं तर मी या चर्चेमध्ये आपलं स्वागत करतो. वेळोवेळी आपल्या भेटीगाठी होत असतात, मुलाखतीच्या देखील गोष्टी होत असतात. मला प्रामुख्यानं जाणून घ्यायचंय, भाजपात आपलं निलंबन झालं होतं आणि आता दिमाखात पुन्हा एकदा स्वागत झालंय. या सर्वांना पुन्हा एकदा नव्यानं भेटत असताना नेमका काय भावना आहेत?
या ठिकाणी गणपतीरायाच्या दर्शनासाठी आम्ही गावोगावी घरोघरी दरवर्षीप्रमाणे दर्शन घेत आहोत आणि घेत असताना असंख्य लोकांच्या ज्या भावना आहेत त्या आमच्या समोर येत असतात. आम्ही त्याचं निरसन करण्याचा प्रयत्न करतोय. गणपतीराया मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करतायत. आता त्या शंभर टक्के पूर्ण होतील अशा नाही, नव्याण्णव टक्के होतात. त्यामुळे गणपतीरायांचं दर्शन घेण्यासाठी आम्ही गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचण्याचं भारतीय जनता पक्ष म्हणून एक कार्यकर्ता म्हणून, छोटासा सैनिक म्हणून मी, माझे तालुकाध्यक्ष, आमची सर्व मंडळी, कार्यकारिणी, सर्व लोक आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत.
आज खरं तर आपण dodamarg तालुक्यामध्ये आहात. dodamarg हा एक नैसर्गिकदृष्ट्या संपन्न असलेला तालुका आहे, प्रत्येकाच्या घराघरात जात आहे. कशा पद्धतीचा प्रतिसाद सर्वांकडनं तुम्हाला मिळतो?
<clears throat> गेले अनेक वर्ष मी sawantwadi मतदारसंघ म्हणा sindhudurg जिल्ह्यात काम करतोय, तळ कोकणात काम करतोय. लोकांचा प्रतिसाद त्यावेळी तसाच होता, मधल्या काळातही होता आणि याच्या पुढे सुद्धा तसाच असेल, एवढं मी तुम्हाला सांगतो.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अवघ्या काही महिन्यावरती येऊ घातल्यात, सर्वांकडूनच मोर्चे बांधणी सुरू आहे, पण खऱ्या अर्थाने ह्या संपूर्ण विधानसभा मतदारसंघात भाजपाचा टक्का कुठेतरी वरचढ दिसतोय. विशाल परब यांचं एकूणच ह्या संपूर्ण मोर्चे बांधणी कशी सुरू आहे तुमच्याकडनं ती मला जाणून घ्यायची.
भारतीय जनता पक्ष मी पहिल्या दिवशी पण सांगितले, जगामधला मोठा पक्ष आहे, हे मोठं साम्राज्य आहे, देशामधलं मोठं राज्य आहे. देश राज्यामध्ये सुद्धा एक नंबर भारतीय जनता पक्ष आहे आणि तळ कोकणात सुद्धा एक नंबर बनवण्यासाठी आजही आहे, पण त्याच्यापेक्षा चांगलं वर्चस्व ठेवण्यासाठी आमचे प्रयत्न चालू राहतील.
एक शेवटचा प्रश्न आहे विशालजी, खरं तर आपण विधानसभेच्या निवडणुकीला आता दोन हजार चोवीस मध्ये उभे होता, एक अपक्ष उमेदवार उभा असूनही जवळपास तेहतीस हजार पेक्षा अधिक मतं ही आपण मिळवली, एवढं लोकांचं प्रेम होतं. दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीची काही मोर्चे बांधणी आतापासून सुरू केली आहे विशाल परब यांनी, असं समजायचं का?
असं काय नाही आहे, मी सर्वसामान्य जनतेतला एक कार्यकर्ता आहे. मला काही इलेक्शन पाहिजे असं काही नाही. गेले वीस वर्ष मी एकनिष्ठ कार्य करत आहे आणि कार्य करत असताना लोकांचे तळ तळ कोकणातले जे प्रश्न आहेत ते लोकांचे कसे प्रश्न सोडवता येतील याचा प्रयत्न माझ्यासारखा एक कार्यकर्ता करत असतो. दोन हजार एकोणतीस खूप लांबची गोष्ट आहे. आपण कार्य करत राहिल्यानंतर कुठेतरी भारतीय जनता पक्षामध्ये वरिष्ठ नेते बसलेले आहेत, ते ठरवतील किंवा माझी ही गोरगरीब जनता आहे ते ठरवेल, त्यावेळीच हा निर्णय होईल. आणि गणपतीराया आहे साक्षीला, त्यामुळे नक्कीच त्याचा काहीतरी चांगलं गोड बातमी मिळेल.
वा, गोड बातमी भेटेल. आम्ही सर्वजण त्या अर्थात तुमचे ज्यांनी मतं दिली आहेत आणि जे आपल्यावरती प्रेम करतात ते सर्वजण त्या प्रतीक्षेत आहेत. शेवटचा प्रश्न, बाप्पाच्या चरणी आपण नेमकं काय साकडं घातलंय, काय मागणं मागितलं?
मी बाप्पाकडे एकच साकडं घालतोय. दरवर्षी हाच माझा प्रयत्न असतो. या तळकोकणामध्ये कुठेतरी एक रोजगाराचा प्रश्न आहे, हा निकाली लागणं गरजेचं आहे. इथे रोजगार बारामती, पुणे किंवा मुंबई सारखे व्यवसाय या ठिकाणी येणं काळा काळाची गरज आहे. लाखोंच्या संख्येने आमची मुलं गोवा, पुणे सगळीकडे दरवर्षी कामानिमित्त जातात आणि तिकडे स्थायिक होत आहेत. तळ कोकणातली मुलं ही बाहेर जाणं हे योग्य नाही. या ठिकाणी रोजगार निर्माण व्हावा हा माझ्यासारख्या एक तरुण मुलाचा परमेश्वराकडे आराधना आहे. आणि विशेष करून इथे हॉस्पिटल होण्याची काळाची गरज आहे.
हम्म.
या ठिकाणी ऍक्सिडेंट झाल्यानंतर बांबोळी आणि गोवाशिवाय आमच्याकडे पर्याय नसतो.
पर्याय नाही.
आणि dodamargचा आज आम्ही ज्या ठिकाणी आहोत हे टोक आहे, हे महाराष्ट्रातलं एक शेवटचं टोक आहे. या टोकाच्या ठिकाणी ऍक्सिडेंट झाल्यानंतर गोव्यापर्यंत जाईपर्यंत परिस्थिती गंभीर होते.
खरं.
हे कुठेतरी बंद व्हावं ही माझी प्रामाणिक, म्हणजे याच्या मागे राजकारण एक टक्काही नाही, माझं इलेक्शन नाही आहे, हे तळ कोकणातील जनतेची मागणी आहे, बरोबर ना?
निश्चित
या सर्व लोकांची मागणी आहे. ह्या जनतेच्या मागणीसाठी आपण तळमळतोय.
निश्चित विशालजी, आपल्या पाठीशी जनतेचं प्रेम आहे हे नेहमी पाहायला भेटतं. आमच्याकडनं देखील आपल्याला गणेशोत्सवाच्या शुभेच्छा आहेत. आपल्या देखील मनोकामना गणराय पूर्ण करो अशा पद्धतीची सदिच्छा व्यक्त करतो. राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, kokanshahi, dodamarg.
चला धन्यवाद.